खूप जास्त वेळ झाला आज लाईव्ह चालू करायला मला. चला पटपट, स्वागत आहे सर्वांचं माझ्या लाईव्हवरती. जेवण झाले का सर्वांचे? चला पटपट कमेंट करा सर्वांनी, जे आले त्यांनी कमेंट करत राहा. गरमी खूप आहे सध्याला, कारण आमच्याकडे काल थोडा पाऊस झाला ना. पाऊस झाल्याच्या नंतर फक्त 5-10 मिनटं थंड वाटलं आणि परत जास्तच गरमी व्हायला लागली पाऊस आल्याने. कारण जास्त पाऊस नाही झाला आमच्याकडे, फक्त वरवरची माती थोडी ओली झाली. चला कोण आले लाईव्हला, चला सर्वांनी लाईक करा आणि कमेंट करत राहा. चला पटपट, स्वागत आहे सर्वांचं. कोण कोण आले कमेंट करा. Thank you Prashant दादा लाईव्हला जॉईन झाल्याबद्दल नमस्कार. जेवण झालं का तुमचं प्रशांत दादा? बऱ्याच दिवसापासून आपण दुसऱ्यांच्या असं म्हणजे बऱ्याच जणांच्या लाईव्हला भेटतो, पण माझ्या लाईव्हला तुम्ही आले नव्हते. खूप प्रयत्न करून मी ते ब्लॉग काढलं. झालं काय होतं दादा, मला तुम्हाला तेच सांगायचं, तुमची ज्यावेळेस कमेंट होती तुमच्या खालची कमेंट मला कमेंट ब्लॉक करायची होती, पण ते चुकून काय झालं, टच करताना तुमच्याच नावाला टच झालं आणि ते माझ्या लक्षातच नाही आलं. तरी मी म्हटले माझ्याकडून कोणतरी ब्लॉक झालं, पण कोण झालं हे लक्षात नाही आलं आणि लाईव्ह संपल्याच्या नंतर परत मला अनब्लॉक पण नाही करता आलं. पण तुम्ही त्या दिवशी लाईव्हला सांगितलं असं असं करा, मग मी माझ्या मिस्टरांना सांगितलं की प्रशांत दादा आपल्याकडून ब्लॉक झाले, मग त्यांनी त्या दिवशी ब्लॉक काढलं. हाय सुनीता ताई, जेवण झालं का सुनीता ताई तुमचं? लाईक केल्याबद्दल धन्यवाद. हे सिम्बॉलने जे लाईक फेकत आहे ना तुम्ही, ते लाईक नाही, वरच्या बाजूला म्हणजे उजव्या हाताच्या, हो उजव्या हाताच्या वरच्या बाजूला 3 डॉट दिसतात, त्या 3 डॉटला क्लिक केल्याच्या नंतर लाईकचं ऑप्शन भेटतं. तुमचं झालं का प्रशांत दादा जेवण? चला पटपट, सर्वांचं स्वागत आहे. कोणी नवीन असेल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा. कसे आहात? मी एकदम मजेत आहे प्रशांत दादा. आता आमची आज ब्लॉग बनवायचा राहून गेला, आता उद्या ब्लॉग बनवायला जर वेळ भेटला तर नक्की ब्लॉग बनवून. आमची सुरुवात झालेली आहे, दोन धाम यात्रेची तयारी सुरू झालेली आहे. मी केलं लाईक, thank you Sunita ताई. आज आम्ही दोन धाम यात्रेची शॉपिंगसाठी गेलो होतो. दोन धाम यात्रेची थोडीफार कपडे वगैरे घेतले आम्ही.
मधुकर दादा लाईक डन, thank you Madhukar दादा. जर कोणी बाकी असेल अजून माझे चॅनल कोणी तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा. शॉर्ट व्हिडिओ, लॉंग व्हिडिओ नक्की बघा, कसे वाटतात ते कमेंट करून कळवा. आणि तुमचे कोणाचे जर चॅनल असेल तर माझ्या एखाद्या शॉर्ट व्हिडिओमध्ये कमेंट करून नक्की सांगा, तुम्हाला सुद्धा रिटर्न सपोर्ट करेल. विशाल साळवे, नमस्कार विशाल दादा, स्वागत आहे तुमचं. नमस्कार संदीप दादा, जेवण झालं का विशाल दादा, संदीप दादा तुमचं? पाऊस आहे का तुमच्याकडे? Like done, thank you. मी कधी पण कमेंट केली होती का? नाही, तुमची नव्हती दादा कमेंट, तुमची कमेंटचा विषयच नव्हता दादा. म्हणजे तुमची अशी वरची अशी कमेंट, आता तुमच्या खाली कशी संदीप दादाची कमेंट आली तर ती कमेंट वाईट होती. ती कमेंटला क्लिक करायचं तर माझ्याकडून तुमच्याच आयडीला टच झालं आणि ती तुमचीच आयडी ब्लॉक झाली. म्हणजे इथं टच केल्याच नंतर डायरेक्ट मी तिकडे गेले आणि तिकडे गेल्याच नंतर हिडन झाल्याच नंतर मला लक्षात आलं तुमची आयडी हे झाली आणि मला चालूमध्ये परत मग ते अनब्लॉक पण करता येईना. आणि मग तुम्ही त्या दिवशी सांगितलं ना तर तरीसुद्धा मला जमलंच नाही. मग त्याच्यानंतर 2 दिवसांनी मी माझ्या मिस्टरांना सांगितलं की प्रशांत परत तुम्ही एका लाईव्हवर दिसले, तुम्ही लाईव्हवर दिसले का मी बोलतच नसायची. मी परत त्या लाईव्हवरून बाहेर यायचे, म्हटलं नको प्रशांत दादा रागवलेले ते काय आपल्याला बोलत नाही. मग मी त्यांना सांगून तुमची आयडी परत हे केली. जय जिजाऊ, जय शिवराय. जेवण झालं माझं. ओके संदीप दादा. महादेव दादा, जय जिजाऊ, जय शिवराय. काय झालं ताई? काय नाही संदीप दादा, आपले प्रशांत दादा माझ्याकडून ब्लॉक झाले होते खूप दिवसांनी आणि माधुरीताईच्या आपल्या सुरेखाताईच्या लाईव्हवर भेटायचे ते, त्यावेळेस त्यांनी सांगितलं आणि नंतर आता मी त्यांचं ब्लॉक काढलं, 2-4 दिवस झाले असेल. नमस्कार सगळ्यांना. प्रशांत दादा जेवण, हो जेवण झालं माझं प्रशांत दादा, तुमचं झालं का जेवण? गजानन दादा जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. हो जेवण झालं भगवान दादा, तुमचं झालं का जेवण? प्रभाकर भोसले नमस्कार प्रभाकर दादा, तुमचं झालं का जेवण? चला पटपट सर्वांचं स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती आणि कोणी बाकी असेल या जेवायला. जेवण झालं प्रशांत दादा माझं. मला जेवण केलं ताई. काय जेवण केलं ताई? भेंडीची भाजी आणि पोळ्या केल्या मी. सर्वांनी संदीप दादाला सुद्धा सपोर्ट करा. संदीप दादा तुमची, संदीप सोनटके दादा तुमची लाईव्ह नसते ना? आपण कुठून आहात? मी छत्रपती संभाजीनगरहून आहे. छत्रपती संभाजीनगरहून आहे. सर्वांनी लाईक करा, कमेंट करत राहा आणि जे नवीन असेल त्यांनी चॅनलसुद्धा सबस्क्राईब करा. खूप छान ताई. ओके. आज उशीर झाला. हो आज उशीर झाला, मी सांगितलं ना तुम्हाला, आज आम्ही शॉपिंग केली थोडी, देवाचे कपडे वगैरे घेतले, तर त्याच्यामुळे आज स्वयंपाकाला उशीर झाला आणि जेवण करायला उशीर झाला.
लाईव्ह नाही, लाईव्ह नाही घेत का? ओके. जय शिवराय, जय शंभूराजे. मच्छिंद्र दादा, चला स्वागत आहे सर्वांचं. प्रवीण दादा कुठे राहता? छत्रपती संभाजीनगरला राहते मी प्रवीण दादा. रामनवमीच्या शुभेच्छा ताई. ओके, तुम्हाला सुद्धा सर्वांना माझ्याकडून रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा. मंगेश साबळे, हो हो, मंगेश साबळे. सर्वांनी आपण मंगेश साबळे दादांनाच निवडून देऊ. मंगेश, तुमच्याकडं पण गजानन गजानन दादा मंगेश साबळेचा आहे का? म्हणजे संभाजीनगर जिल्ह्यामध्येच आहे का तुम्ही पण? Thank you Prashant दादा, लाईक डन. महादेव दादाच लाईक डन. प्रशांत दादा ऑल the best करत आहे मंगेश साबळे दादांना. पत्ता सांगा मॅडम. प्रवीण दादा, छत्रपती संभाजीनगरमध्ये नाथ महाराजांचे पैठण. हाय अमोल दादा, स्वागत आहे तुमचं सुद्धा माझ्या लाईव्हला. जानकर साहेब.
कधी कधी पाण्याला
Bye bye. Okay, bye bye का? आज जेवण करत आहे का? ओके, खूप खूप शुभेच्छा ताई. नाही, नांदेड जिल्हा. हो का, नांदेड जिल्हा आहे का तुमचा?
दाखवण्याला.
हो, खूप गरम होतंय आमच्याकडे. काल पाऊस झाला ना, त्याच्यामुळे जास्त गरम होतंय. मी पण तेथेच जन्मलो. कुठे? नाथ महाराजाचे पैठण. चांगली गोष्ट आहे. निवडून का? मंगेश दादा साबळे माहीत आहे ना? जालना जिल्ह्यामधून उभे आहे ते, सध्याला उभे आहे. हो, जेवण झालं अनुराधा ताई. जय महाराष्ट्र सागर दादा. बहीण रुसली आहे भावावर, 2 महिने झाले. नाही हो दादा, त्या दिवशी तुम्ही जर लाईव्हमध्ये सांगितलं नसतं तर माझ्या लक्षातच नसतं आलं, कारण मी जाणून नाही केलं, ते माझ्याकडून चुकून झालं आणि झालेलं माझ्या लक्षात आलं, पण नंतर मला ते काढताच नाही आलं. पण तुम्ही त्या दिवशी सांगितलं की कसं कसं रिमूव्ह, कसं कसं परत अनब्लॉक करायचं, त्या पद्धतीनं मी केलं. पैठणला हो का? नमस्कार प्रदीप दादा. एक मराठा लाख मराठा. हो गजानन दादा, एक मराठा लाख मराठा. चला, जर कोणी बाकी असेल चॅनल सबस्क्राईब करायचे तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा. अथर्व, हाय अथर्व दादा, स्वागत आहे तुमचं. मीरा, हाय मीरा पाटील, स्वागत आहे तुमचं सुद्धा लाईव्हला. सुदर्शन दादा, स्वागत आहे तुमचं. झालं का अथर्व दादा, मीरा ताई, सुदर्शन दादा, जेवण झाले का तुमचे सर्वांचे?
आता लवकरच लवकरच एक सांगू का ताई? बोला संदीप दादा. नमस्कार आई. अथर्व गायकवाड, नमस्कार आई. ओके. हॅलो. हो, पोटपूजा झाली अभिमन्यू दादा, तुमची झाली का पोटपूजा? ताऊ तू मी झालं का, तुमचं झालं का जेवण? माझं पण झालं. हो का मीरा पाटील, माझं सुद्धा झालं जेवण. जेवण झाल्यानंतरच मी लाईव्ह चालू केली, त्याच्यामुळे आज जास्तच वेळ झाला. मी भेटतो तुम्हाला पण कसं. काय जेवला तुम्ही? मी भेंडीची भाजी आणि पोळी जेवले मीराताई. काय झाले तुम्ही? एक मराठा लाख मराठा. काही दिवसानंतर लाईव्ह घेतली का? काही दिवसानंतर नाही दादा, मी तुम्हाला बऱ्याच जणांच्या लाईव्हला बघितलं. माझी लाईव्ह कंटिन्यू असते, फक्त तुम्ही माझ्या लाईव्हला आले नाही एवढ्या दिवसापासून. मी तुम्हाला बऱ्याच लाईव्हवर बघितलं की तुम्ही लाईव्हवर आहे म्हणून, पण तुम्ही माझ्या लाईव्हलाच नाही आले. श्रीरामनवमीच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला सुद्धा अभिमन्यू दादा. हो, इंग्लिश येतं अथर्व मला. खूप छान. जरी शेतकरी आहे पण इंग्लिश अक्षर ओळख आहे माझी. फक्त वाचता येतं बरं मला. त्याचा जर इंग्लिश भाषा जर असली तर वाचता येतं मला. ती इंग्लिश टायपिंग जर मराठी भाषा इंग्लिशमधून लिहिलेली असती तर फक्त तीच समजते मला. जेवण झालं का? हो गणेश दादा, जेवण झालं माझं. तुमचं झालं का जेवण? चला पटपट सर्वांनी जी बाकी आहे त्यांनी लाईक करा. तुम्हा सर्वांना माझ्याकडून श्रीरामनवमीच्या हार्दिक शुभेच्छा. हो, मी छत्रपती संभाजीनगरहून आहे. प्रदीप, आम्ही जे समाधान आळंदी, आम्ही जे जे भीम आहो तरी पण लाख एक मराठा लाख मराठा. Thank you Pradeep दादा, जय भीम तुम्हाला, जय भीम. तरी पण एक मराठा लाख मराठा, thank you. असे सर्वजण नाही दादा, कारण तुम्ही जरी जय भीमचे असले, एक मराठा लाख मराठा म्हणत आहे, पण आरक्षण हे जे आहे ते आम्हाला बाबासाहेब आंबेडकर या तुमच्या म्हणजे आपला जो देव आहे सर्वांचा, त्यांनीच तर आरक्षण मिळवून दिलेलं होतं. निवडणुकी सांगच नसतं ताई लाईव्हवर. हो का? ओके.
तुमचं गाव कोणतं आहे? माझं गाव छत्रपती संभाजीनगरमध्ये पैठण. माझे पण तसेच आहे. तुमचे पण तसेच आहे म्हणजे काय म्हणायचं अनुराधाताई? पैठण जवळ आहे आमचं, बाजूलाच गाव. सतीश दादा, मी नाशिकचा आहे. हो का? नाशिकचा आहे का? नाशिककडं नाही आमचं येणं जाणं जास्त. जय श्रीराम गणेश दादा. जय भीम, जय शिवराय दत्ता दादा. इंग्लिश हो, इंग्लिश तशी आहे का तुमची? हो का? मला पण वाचायला येते काही थोडी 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 समजते समजा, रोजची जी आपल्या वापरात असते ती. बिडकीन आहे ना? बिडकीन थोडं दूर आहे आमच्या गावापासून. बिडकीन दूर आहे आम्हाला थोडं. मी नाशिकला राहतो. हो का? चला पटपट, स्वागत आहे सर्वांचं. तुम्ही ताई, तुम्ही कुठे राहता? तुमचं गाव कोणतं? सांगितलं ना मीराताई, छत्रपती संभाजीनगरमध्ये पैठण गाव आहे आमचं. तुमचं माझं सेम सेम. हो का? इंग्लिश तुमचं माझं सेम सेम. ओके, आलं आता माझ्या लक्षात. तुमचं झालं का अनुराधा ताई? जेवण झालं तुमचं? चला पटपट सर्वांनी लाईक करा. हो, आम्ही औरंगाबाद जिल्ह्यामधले कन्नडचे आम्ही. हो का दादा? आम्ही आता औरंगाबाद जिल्हा नाही म्हणा, छत्रपती संभाजीनगर म्हणतो. कन्नडचे आहात का तुम्ही? ओके. मूळ गाव जालना आहे का तुमचं? हो का? मग प्रॉपर गाव सांगा ना, आम्ही काय तुमच्या घरी येऊन राहणार का? दादा, लाईव्हवर नाही सांगू शकत मी.
काय म्हणतात दादांनी सभ्यता बोलले
प्रॉपर गाव तर तुम्हाला माहीतच आहे अभिमन्यू दादा, पण मी तरीसुद्धा लाईव्हवर नाही सांगू शकत.
झालेले आहे.
मी तुम्हाला सांगितलं ना हो, ते सरप्राईज आहे. एक 100K झाल्याच्या नंतर सांगणार आहे प्रॉपर गाव.
रोजला जायला पाहिजे. दिवसेंदिवस.
आणि तुम्हाला तर माहीतच असेल, कारण की तुम्ही माझ्या सुरुवातीच्या लाईव्हला यायचे ना, तर त्यावेळेस तुम्हाला माहीत आहे. पण मग तरी लाईव्हवर नाही. सर जरांगे पाटील माझे दाजी आहे. हो का? जरांगे पाटील आमचे पाहुणे नाही, जरांगे पाटील आमच्यासाठी देव आहे. सतीश दादा. हो झाले. दत्ता भाऊ हसत आहे. बारसवाडा. Okay okay.
तुम्ही सुरुवातीपासूनच आहे ना अभिमन्यू दादा, त्याच्यामुळे तुम्हाला आमचं गाव माहीत आहे. <coughs> का ताई सांगा ना. मला मालूम आहे ताई. तुम्हाला माहीत आहे का संदीप दादा? हो, तुम्हाला सुद्धा माहीत आहे आणि अभिमन्यू दादाला सुद्धा माहीत आहे, कारण जे सुरुवातीपासून माझी लाईव्ह बघत आहे ना, तर सुरुवातीच्या वेळेस मी सांगत होते, पण आता नाही सांगत मी लाईव्हला. आता मी ते सरप्राईज ठेवलेलं आहे 100 केला. स्वागत ताई, जय श्रीराम. स्वागत आहे तुमचं SM Shinde दादा. नाव तुमचं लक्षात नाही, मी तुमच्या एवढ्या वेळेस तुमच्या लाईव्हला आले दादा, पण तुमच्या म्हणजे लक्षात नाही माझं तुमचं नाव, मी विचारलंच नाही. पण वकील दादाच बोलते मी तुम्हाला, SM Shinde. मला वकील दादा लक्षात राहील, कारण की मी तुमच्या लाईव्हला तुमच्या गप्पा ऐकण्यासाठीच येते आणि वकील दादाच बोलते मी तुम्हाला, कारण प्लेवन दादा जे ते अनिल दादा, ते मला माधुरीताईच्या लाईव्हवर माहीत झालं की ते वकील आहे म्हणून, तर त्यांना मी अनिल दादाच बोलते आणि तुम्हाला वकील दादा बोलते. चालेल का दादा? ताई तुमचे जेवण झाले का? 2 मिनिट ताई, फोन आला. ओके संदीप दादा. तुमच्याकडे पाऊस झाला का? धन्यवाद ताई. तुमच्याकडे पाऊस झाला का वकील दादा? झालं का जेवण? हो.
मला प्रत्येक
वकील दादा म्हटल्याच्या नंतर थोडं माझी लाईव्ह थोडी VIP असल्यासारखी वाटते, कारण की अनिल दादा पण वकील दादाच आहे, पण मग त्यांना मी अनिल दादाच म्हणायची सवय लावली. आज तुम्ही मला वाटतं पहिल्यांदा आले ना माझ्या लाईव्हला. आज पाथर्डीत भव्य दिव्य अशी श्रीरामनवमी नवमीची मिरवणूक साजरी केली. आमच्या गावामध्ये पण केली दादा साजरी मिरवणूक. माझे मिस्टर गेले होते, पण तिथं व्हिडिओ वगैरे शूट नाही करतायत, कारण त्याला कॉपीराईट पडतो ना.
लाईव्ह केली ना, लाईव्ह केली मी.
हां, लाईव्ह केली त्यांनी. तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलेला असेल ना त्यांचा अभिमन्यू दादा, त्यांनी लाईव्ह घेतली वाटतं तिथून. साऊंड नाही आला का त्याच्यात?
नाही, साऊंड बंद केला मी कॉपीराईटमुळे.
हां का, साऊंड बंद केलेला आहे त्यांनी, पण मिरवणुकीची शूटिंग वगैरे लाईव्ह केली होती त्यांनी. मग बाकी काय चाललं ताई? काही नाही दादा, माझी दोन धाम यात्रेची तयारी चालू आहे आता. आज खूप थकल्यामुळे ब्लॉग नाहीच बनवला, उद्या ब्लॉग बनवेल मी. शॉपिंग केली आज थोडीफार. मग बाकी काय चाललं? तर वातावरण आहे पण पाऊस नाही. लाईव्ह पहिल्यांदा. हो, लाईव्ह पहिल्यांदाच आहे तुम्ही. धन्यवाद दादा तुमचं. अहो दोन दोन वकील दादा आले आमच्याकडे, अनिल दादा सुद्धा आले. Thank you Anil दादा. radhika ताई माझी ताई, ताई thank you Anil दादा. आणि वकील दादा, वकील दादा दोन दोन आहे. खरात साहेब मी पण आहे. हो का, अनिल दादा खरात आहे, खरात साहेब आहे का? मी त्यांना अनिल दादा म्हणूनच ओळखते.
मी पण लाईव्ह करणार होतो पण नेटवर्क प्रॉब्लेम होता, जाम गर्दी असल्यामुळे. हो, तुमच्याकडे मिरवणूक मोठी, हा मिरवणूक मोठी असल्यामुळे तिथं जास्त मोबाईल असल्यामुळे नेटवर्क प्रॉब्लेमच असतो ना. शिंदे साहेब नमस्कार. हो शिंदे साहेब, हा ते वकील दादा शिंदे साहेब. ताई आज कृष्णा नाही आला का? कृष्णा कसं नाही आला आज? माझी लाईव्ह लेट झाली ना मीरा ताई, त्याच्यामुळे कृष्णा नाही आला वाटतं. तुम्ही ओळखता का मीरा ताई कृष्णाला? मोहम्मद मोहम्मद दादा हाय, आपकी जो भाषा है मेरे समझ में नहीं आती. शिंदे साहेब वकील दादाच आहे ते. शिंदे साहेब हे बघा, त्यांचं पण चॅनल आहे, तुम्ही त्यांना सपोर्ट करा. त्यांचे SM Shinde blog, त्यांना सुद्धा सपोर्ट करा, त्यांची सुद्धा लाईव्ह खूप छान असते. आणि प्लेवन दादा, अभिमन्यू दादा या सर्वांचे चॅनल आहे. शिंदे साहेब वकील दादा आहेत ते दोघं सुद्धा, प्लेवन दादा आणि शिंदे दादा. कमीत कमी 10,000पेक्षा जास्त पब्लिक असेल. हो का दादा? आमचे ते एवढे नसते, कारण आमच्या फक्त गावातल्या गावातच असते. नमस्कार सर्वांना, रामनवमीच्या हार्दिक शुभेच्छा. सर्वांना लाईव्ह लाईक करा. चला पटपट सर्वांनी लाईव्ह लाईक. तुमचं जेवण झालं शिंदे दादा, वकील दादा, दोन्ही वकील दादाचं जेवण झालं का? अनिल दादा, तुमचं तुम्ही माझ्या एखाद्या शॉर्ट व्हिडिओला कमेंट केली का? तुमचं चॅनल आहे का अनिल दादा? असेल तर मी आतापर्यंत खरंच सांगते बघितलं नाही हा. कारण मी लाईव्हला आल्याच्या नंतर मी लिहून वगैरे नाही घेत वकील दादासारखं. मी एखाद्या कमेंटवरच परत रिटर्न त्यांच्या आयडीवर जाते. कोणी वाईट कमेंट करू नका. हो ताई. दाजी कुठे आहेत? आहे ते बसलेले आहे समोर, त्यांचं सुद्धा काम चालू आहे. त्यांनी आज लाईव्ह घेतली. आज रामनवमीचा उत्सव होता आमच्या गावामध्ये. कायदेशीर कारवाई करण्यात येईल. हो वकील दादा आहे, पण वकील दादा तुम्ही बोलत आहे, त्यांनी ती भाषा उर्दूमध्ये टायपिंग केली आधी आणि नंतर आता हे सिम्बॉल पाठवले त्यांनी तीन वरचे. त्यांना ही भाषाच कळत नाही, त्याच्यामुळे ते काय पाठवते आता बघू. अजून जर एखादी कमेंट आली तर आपण त्यांना लाईव्हमधून काढून देऊ. Thank you Datta दादा. तर जेवण झाले सर्वांचे? दत्ता दादा, तुमचं झालं का जेवण? मला आज खूप छान वाटत आहे, कारण आज माझ्या लाईव्हवरती दोघे दोघे वकील दादा आहे. जरांगे राजा माझ्या आईचे मामाचे मुलगा आहे व माझ्या बहीण त्यांना दिली आहे. आईचे मामाचे मुलगा आहे व माझी बहीण त्यांनी दिली आहे. हो सतीश दादा, तुमचे असेल ते पाहुणे, पण आमच्यासाठी ते ते फक्त आणि फक्त देव आहे दादा. हो ताई.
अल्लाह सबको अच्छा दिमाग दे. खूप छान असते दादा तुमचे, वकील दादा तुमची सुद्धा लाईव्ह. कारण आमचा गुड मॉर्निंग क्रिकेट क्लब आहे आणि आम्ही आज 50,000 लिटर सरबत केलं होतं, खूप लवकर संपून गेलं. 50,000 लिटर, बापरे! म्हणजे एवढी आता पब्लिकच भरपूर असल्याच नंतर काय. आणि किती वाजेपासून होती दादा ती मिरवणूक? तुम्ही व्हिडिओ वगैरे टाकले असेल मग तुमच्या चॅनलवर, बघावं लागते. व्हिडिओ तर असेलच ना? नक्की बघावं लागते. बघते मी तुम्ही मिरवणुकीचे व्हिडिओ वगैरे टाकले आहेत का? कारण आज माझे जास्त व्हिडिओ नाही बघणं झालं कोणाचे. फक्त त्या कल्पनाताईचे रील्स बघितल्या मी. पुरुषोत्तम दादा, जय भीम, जय महाराष्ट्र, जय शिवराय दादा. दत्ता खरात साहेब, आपण कुठून आहात? खरात साहेब, दत्ता खरात साहेब, आपण कुठून आहात? या शिंदे वकील दादा विचारत आहे, शिंदे वकील दादा विचारत आहे. आहे का खरात दादा तुम्ही? दत्ता भाऊ खरात दादा तुम्ही आहे का गेले? व्हिडिओ टाकले का तुम्ही अभिमन्यू दादा आजचे म्हणजे त्या मिरवणुकीचे?
ग्रीन स्क्रीनमध्ये अपलोड केलं पाहिजे. म्युझिक
मला सब करा ताई. ठीक आहे, नक्की सब करते. सॉरी हा, बऱ्याच दिवसापासून तुम्ही लाईव्हला येतात आणि आतापर्यंत मी तुमचे व्हिडिओज नाही बघितले. नक्की आज सर्व व्हिडिओ म्हणजे मी लाईव्ह संपल्याच्या नंतर आज तुमच्या सर्वात पहिले तुमच्या चॅनलला भेट देते, कारण की तुम्ही माझ्या शॉर्ट व्हिडिओला कमेंट नसेल केली दादा. आपण लाईव्हवर भेटलो, सपोर्ट करा असं म्हटलो, तुम्ही मला सपोर्ट केलं, पण माझ्या शॉर्ट व्हिडिओला लाईक वगैरे केले असेल पण कमेंट नसेल केल्या. तुम्ही कमेंट केल्या असत्या ना तर मला नक्की जाता आला असता. आता डायरेक्ट लक्षात राहील माझ्या प्ले गेम मी टाईप करेल आणि डायरेक्ट सपोर्ट करतील. आणि तुमच्या बाकीच्या ID सुद्धा, म्हणजे बाकीचे सुद्धा अजून चॅनल असेल तुमचेच, तर मला त्याच्यावरून फक्त एखादी कमेंट करा, मी नक्की रिटर्न सपोर्ट करते. पाणी ठेवलं अजून टाकले नाही. हो का दादा, ठीक आहे, टाकल्याच्या नंतर बघते मी. ताई तुम्ही आता शेतात राहता तेव्हा लाईव्ह नाही घेतात ताई, उद्या शेतात लाईव्ह घ्या ताई नक्की प्लीज ताई. शेतात जर मी गेले गाईच्या वैरणीसाठी, आज त्यांनी एकट्यानेच वैरण आणली, जर मी वैरण आणायला गेले तर नक्की शेतातून लाईव्ह घेईल मीराताई, नक्की घेईल शेतामध्ये. उद्या कधी 5च्या नंतर घेईन उद्या लाईव्ह शेतामधून म्हणल्याच्या नंतर, कारण मी उद्या सकाळी नाही जाणार.
दोन चांदीचे बैल घेऊन जा. केदारनाथला जाताना बेलाचं पान नाही देत आई का चांदीचं आणि बैल? माझ्या सासूबाईंनी आहेर नेला होता, म्हणजे साडी कपडे ते केदारनाथ बाबाला. आणि हे मी का चांदीचे बैल अजून नाही ऐकलं. आम्ही बेलाचे पान नेत असतो चांदीचे. जय महाराष्ट्र ताई, आपला जिल्हा कोणता? छत्रपती संभाजीनगर जिल्हा आहे माझा. हो का? सॉरी दादा, खरंच मनापासून सॉरी. आतापर्यंत मी तुमचे व्हिडिओ खरंच नाही बघितले. हेच आहे का प्ले वन? हेच चॅनल आहे ना? शिंदे हो बेल, हा बेल का? तुम्ही बेलाचे पान, चांदीचे दोन बेलाचे पान घेऊन जा. हो बेलाचे पान, हो बेलाचे पान. मी बैलाचे माझ्याकडूनच चुकली कमेंट वाचायला. हो बेल, नक्की बेलाचे पान घेऊन जाईन. सॉरी, माझ्याकडूनच चुकलं. आपली लाईफ होत असताय साहेब. त्यांची लाईव्ह आता चालूच होईल ना, मलाच वेळ झाला. आता आपण जाऊ साहेबांच्या लाईव्हला. हेच ना शिव शिंदे वकील दादांनाच म्हणत आहे ना तुम्ही, अनिल दादा? राधे राधे स्वप्नील दादा, स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हला. झालं का तुमचं जेवण? ओके साहेब, राधे राधे. स्वागत आहे स्वप्नील दादा तुमचं सुद्धा. जेवण वगैरे झालं का तुमचं? माझी लाईव्ह एवढ्या लेट झाली ना आज, तुम्ही यायला पण एवढा उशीर केला अनिल दादा, ए स्वप्नील दादा. चला पटपट जे बाकी आहे त्यांनी पटपट लाईक करा. फक्त आपसेंटी नको म्हणून मी आज लाईव्ह घेतली, तरी पण बराच वेळ झाला. मी आता हो. अनुराधा ताई नमस्कार. अनुराधा ताई, तुम्ही केलेला आहे का सपोर्ट या वकील दादाला? नसेल केलं तर नक्की करा. तुम्ही शेतातून लाईव्ह घ्या आणि कॅप्शन टाका, मी शेतात चालले. हो का, शेतात चालले. नक्की घेते उद्या. घेत असते माझ्या शेतातून सुद्धा लाईव्ह आहे, पण होतं होतं काय, मी तुमचे कॅप्शन जे म्हणतायत ना त्याच्यामध्ये कधीच काही टाकत नाही. आता आता सुरुवात केली मी टाकायला. Thank you Swapnil दादा लाईक केल्याबद्दल. अनुराधा ताई, तुम्ही सुद्धा SM Shinde blogs या चॅनलला नक्की सपोर्ट करा आणि त्यांची सुद्धा आता थोड्या वेळानेच लाईव्ह असेल बघा. म्हणजे व्हिडिओला सपोर्ट केल्यापेक्षा आपण ज्यावेळेस लाईव्हला जातो ना आणि शॉर्ट व्हिडिओ बघता बघता त्यांची लाईव्ह समोर आली, लाईव्हला जातो ना तर त्यांची लाईव्ह असे आपला मन वेधून घेते आपल्याला, ती दुसरे व्हिडिओच नाही बघून देत. त्यांचे बोलणं इतकं मन मिळवून त्यांच्या बोलण्यात एवढा आपलेपणा असतो. ज्वारी झाली का काढून? ज्वारी झाली नाही, ज्वारी फक्त एक एक भोत आणि एक मोठं गाठुडं ज्वारी झालेली आमच्याकडे, जास्त ज्वारीच नाही झाली. त्या दोन धामाला गेलो ना त्यावेळेस ती पूर्ण पाखराने खाऊन घेतली.
हो, कायदा व कॉमेडी व्हिडिओज आहे. हो, मी बघते ना दादा, तुम्ही सुद्धा बघा अनुराधा ताई, कायद्याचे आणि कॉमेडीचे व्हिडिओ आहे. खूप गरमी होती आमच्याकडे. चला, जे बाकी आहे लाईक करण्याची त्यांनी लाईक करा. 2 मिनटं थांबा.